नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय.
त्याच्यावाला ये नाही थोडं.
तर हे बघा देवकी वहिनी ते आज परत आलं होतं. देवकी वहिनीच्या सासूबाई तुम्हाला दाखवते आज मी.
पोट झाकून घे म्हणा.
हां, तर हे बघ, हे बघ इकडं.
ए, पोट झाकून घे म्हणा.
चांगली बिट्या काढते ते टाक.
हां, बिट्ट्या काढीत आहे इकडं.
म्हणा ना, मी लेकी जवळ आली बिट्टी काढायला म्हणा ना.
हां, बिट्ट्या चुलीसाठी बिट्ट्या चालवल्या त्यांनी.
मग अवतार पाय काय गोड आहे काय तिथे येऊन दाखवतो बाबा.
छान आहे हो. इकडे त्यांचे लाकडं टाकले थोडेसे, ते नेते. आपला जो इथं लिंबू होता तो तोडून ठेवला होता ना, तो न्यायचा चालू आहे.
काढा ना तुमच्या आईचा व्हिडिओ.
इकडं पूर्ण तोडून ठेवलेली ते सगळे घेऊन जातील आता थोडे थोडे करून.
उन्हाळ्यात घेऊन जाऊन म्हणा थोडं थोडं.
हां, थोडे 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 हे तोडून.
आता ना सासूबाई आणि बिट्टू नाही ना.
हां, सासूबाई आल्या त्यांच्या हात बिट्टे न्यायला. काढून दाखवायचं त्यांना.
नको दाखवू काढून मावाला अवतार.
हा, आता चांगलं थांबलं पाव वहिनी.
मग
अशी दाखवू का?
हां, मग अशी दाखवा.
येल तोडू राहिली म्हणा माझी आई.
हां, येल तोडून राहिल्या शेळ्या बिळ्यांना. ए शेळ्यांना खरंच चांगले आहे पण ते.
तुम्ही म्हणा ना ते हा, ए मला लेकीला स्ट्राईक करा, सबस्क्राईब करा,
हम्म.
हम्म.
लाईक करा म्हणा ना.
लाईक करा म्हणा.
म्हणा ना.
हम्म. सगळंच म्हणा. तू म्हण राहिली तिकडून
देव
माझं ऐकू नाही जात ना.
जात सगळं येतं ऐकू त्याच्यात.
मग जात ना.
लाईक करा, सबस्क्राईब करा, माझी लेक आहे असं म्हणा.
ये दिखे गोड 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 किती आहे
खाली वल्ल निघू राहिले का त्याच्यात?
नाही ग, हे कडाना हलून द्यावा लागतो ते. आता गोळा करून नाही ते मस्त.
इथं आहे ना सगळं साफच करून टाकायचं आता नुसतं.
तुम्हाला तर लई गबळा ग, तुझ्या किती गबळ याड्या नाही.
वहिनी त्याच्यातच दिसत आहे, पण हे पाहते ना ना
हम्म. काय
नाही मा मोबाईलला नाही.
तुमचे व्हिडिओ
त्यांनी सर्च नसेल केलेलं, सर्च केलं का मग येतं.
हम्म.
त्यांना कळत नसेल अजून.
नाही नाही ते ना ते हे चालू नाही त्याच्यावाला नेट चालू करेल नाही ते.
हम्म. नेट नाही चालू का? हम्म.
कट केला का? कट केला का चालू आहे
त्याच्यावाला त्याच्या मोबाईल
काय मग
व्हिडिओ?
चालू आहे चालू.
देवकी वहिनी दिसते ना मग. ए बघ इथं कश कशाचे ते
लावरी पक्षी. हे नको त्याचा कोपा हे करू.
खोपा बनविले.
तर मित्रांनो नमस्कार. तर ज्या पद्धतीने पावसाचं वातावरण सांगत होते, तर आज तेरा ऑगस्ट, तर आज सकाळपासनं पाऊस तर नाही आहे, पण वातावरण हे पण अशा पद्धतीनं पूर्णपणे झाकळलेलं आहे. आणि नाशिक जे नाशिकमध्ये पण एक दोन वाजेपासून पाऊस चालू झाला आहे बऱ्यापैकी. तर एक दीड एक दो दीड एक तास पाऊस चालला आहे.
एक तासभर चालला.
तर जे आपले निफाडच्या आजूबाजूचे किंवा लासलगाव, विंचूर, जे शेतकरी, तर बघू आता वातावरणात आज चांगल्या प्रकारे बदल झाला आहे आणि ऊन नाही आहे, म्हणजे जे उष्णता आहे ती कमी, त्याच्यामुळं पिकं वगैरे लगेच आणि हवा पण पूर्णपणे थांबली, म्हणून पिकं वगैरे जे आहे तर ते सुकणं किंवा हे प्रकार बंद होतील.
हवा पण नाहीये.
जर तुमच्या पिकांमध्ये खाद मारायचे किंवा औषध वगैरे, आता आपले एक जो प्लॉट आहे त्याच्यामध्ये खाद मारायची बाकी, तरी पण आपण आज थांबून घेतले, कारण की थोडाफार पाऊस झाल्यानंतर आपण खाद मारू, कारण की ऊनच आज पूर्णपणे कमी झालं आहे उष्णता. काल बऱ्यापैकी उष्णता होती दुपारी, त्याच्यामुळे पिकांना काही लई मोठा फरक पडणार नाही. तर थांबलो इतके दिवस, आणि एक दोन दिवस थांबून बघू, कारण की पाऊस झाल्यानंतर खाद वगैरे मारली तर नक्की त्याचा फायदा होईल. तर चला बघू आता काय होतं काय नाही. तर आपली जी सोयाबीन आहे, मका फेल गेली होती, तर पाऊस खूप जास्त झाला होता, त्याच्यानंतर आपण सोयाबीन टाकली होती. ते बघा अशा पद्धतीने बऱ्यापैकी सोयाबीन उतरली. औषध मारल्यानंतर पाऊस खूप कमी झाला. आता जर पाऊस झाला तर सोयाबीन या गबाळाच्या वर निघून जाईल आणि गबाळ पूर्णपणे सोयाबीन खाली झाकून जाईल.
घास वल्लाय त्याच्यामुळं गवत घ्यायचं चालू आहे कुठून.
आणि घासाला पाणी भरल्यामुळं तर हे गवत आपले दोनच जनावर आहे, एक गाय आणि एक गोरा आहे, त्याच्यामुळं क जिथं भेटेल तिथं आपण गवत घेऊ. चाललं आहे आता एक दोन दिवस जोपर्यंत घास वल्ला आहे तोपर्यंत. त्याच्यानंतर घास चालू झाल्यानंतर त्यांना भरपूर घास आपल्याकडे असतो. तर अशा पद्धतीनं आज वातावरणात व्हिडिओ हेच सांगायचं की मोठा बदल झाला आहे. उष्णता नसल्यामुळं काही लई घाई करू नका, थोडंफार एक दोन दिवस जर थांबलं आणि जर आला पाऊस तर ठीकच आहे. तर आपण पण पाणी लावलं होतं मकांना रात्री, पाणी चालूच होतं, पण जे पावसाचं पाण्याचे जे महत्त्व आहे ते खाली भरून, कारण की पाहिजे तेवढं जिथं पाहिजे तिथं पाणी उंच जागेवरती किंवा भरणं एवढं सोपं नाही आहे. तर चला बघू आता काय होतं काय नाही.